नमस्कार मंडळी, आजकाल लोकांना सर्रास म्हणजे सर्दी असेल, खोकला असेल तर लगेच आपण ना मेडिकलमध्ये जातो, मेडिकलमध्ये जाऊन औषधं घेतो आणि त्यापेक्षा ना आपल्या घरीच बघा घरगुती वस्तू असतात, पण आपण असा काढा वगैरे कधी बनवत नाही, कारण की आता ना वातावरण पावसाळा चालू झाला आहे, वातावरण चेंज झाले, सर्दी खोकला असे म्हणजे आहेच ना सगळ्यांना. आणि आपण कोरोनाच्या काळात असा काढा घेत होतो, बरोबर की नाही? त्यासाठी हे बघा काय काय सगळ्या ह्या घरात बोलतात ना, आजीबाईचा बटवा थोडा थोडा लुप्त होत चाललेला आहे. पूर्वीची माणसं बघा घरी सर्व उपाय करून बघायचे, आता आपण तसे करत नाही, लगेच आपल्याकडे असते पण आपल्याला करायचं नसतं, शॉर्टकट म्हणून आपण लगेच जातो मेडिकलमध्ये घेतो. माझी मुलं पण असा काढा घेतात आणि मी बनवते. आता ना आम्हाला म्हणजे पावसाळ्याचं वातावरण हे त्याच्यामुळे जरा खोकला सर्दी असं, त्याच्यामुळे हे बघा हे मी 3 गुळाचे खडे घेतले तिकडे, ही 20 एक पानं घेतले तुळशीची, हे बघा तुळशीची आम्ही सकाळीच काढून ठेवली होती. हे आल्याचे 2 हे आहेत, हे बघा हे आल्याचे 2 तुकडे घेतले. ही लवंग आहे, 10-11 लवंग आहे आणि ही दालचिनीची लाकूड आहे, हे बघा त्याचे 5 आहेत तुकडे घेतले ते बघा असं. ही ना मी तुळशीची पानं ना स्वच्छ धुवून घेतले, सकाळी काढलेली ना, संध्याकाळची काढत नसतात ना तुळशीची पानं, त्याच्यामुळे सकाळी काढून मी कोरडी करून घेतले. अद्रक पण हे बघा धुवून सोलून ठेवले. आणि मी आता दाखवते तुम्हाला कसा काढा बनवतात ना ते मी तुम्हाला दाखवते. मी ना काढा कसा करायचा ना ते दाखवते. हे बघा मी इकडे गॅस पेटवलाय, हा बघा एवढा स्टीलचा टोप ठेवलाय, इकडे पुढे झूम कर. हे बघ एक तांब्याना मी पाणी घेतलं त्याच्यासाठी, म्हणजे मला ना 4 कप पाहिजे, आम्ही चौघं जण आहे ना, मग चौघांना 4 कप पाहिजे म्हणून. हे बघा हा एक तांब्या पूर्ण मी टाकलाय. त्याच्यानंतर हे ना मी आलं आहे ना हे बघा बारीक ठेचून घेतले, ते 2 तुकडे मगाशी दाखवलेले ते. त्याच्यानंतर हे गुळाचे खडे टाकते बघा, हे बघा असेच टाकायचे, ते काही वितळणार आता. आणि ही आहे दालचिनीची साल, हे बघा. आणि ही लवंग, 10-11 लवंग टाकल्यात. तुम्ही ना त्याच्यामध्ये काळी मिरी पण टाकू शकता, 4-5 ना काळी मिरी, माझ्याकडे काळी मिरी नाही आहे आता त्याच्यामुळे, नाहीतर मी काळी मिरी पण टाकते. आणि ही 20 एक पानं आहेत तुळशीची. हे बघा इकडे प्रमाण बघा. हे आता सगळं मिश्रण टाकलंय ना, हे 10 मिनिटं ना साधारण उकळून घ्यायचं, मग त्याला ना लालसर कलर येतो, म्हणजे जसं आपला कोरा चहाचा कलर असतो ना तसं येईल.
हे बघा 10 मिनटं झाले आणि बघा असं मी गाळून घेतोय, कारण की ती पानं वगैरे तशीच आहेत ना त्याच्यामुळे.
मम्मी पडलं ते खाय.
पडू दे.
ते पप्पाला.
हो, पप्पांना जास्त द्यायचं. हे बघा असं राहिले, नाही लागलाय सोराय. चालतं खा गे, तुला कसं झालंय मला पिऊन सांग. गरम गरमच चहासारखा पी सारखं. थोडं पिऊन दाखव तिकडे पप्पांना. गरम गरम प्यायचा म्हणजे ना घशाला जरा बरं वाटते. जरा पी. ही बघा माझी मुलगी पण पिते, त्यांना सवय आहे. माझ्या मुलाला पण सवय आहे, मुलीला पण. सार्थक थांबा धर, हे घे, तू पकड, तू पी सार्थक.
नाही, नंतर पिणार. थंड होऊ दे.
मग तुला मोबाईल
छान आहे.
हां हां, छान आहे. हा पी, चल थंड होत.
जेव्हा तुम्हाला सर्दी खोकला होतं तेव्हा तुम्ही पण तुमच्या मम्मीला काढा बनवायला सांगा आणि तुम्ही पण पिया आणि तुमच्या मम्मी पप्पांना पण पियायला द्या.
चला आता.
आणि
घसा खवखवतो ना तेव्हा सांगायचं माझी मम्मी बनवून देते मला. सांग बोल.
माझी मम्मी मला बनवून देते. जेव्हा आमचा घसा खवखवतो आणि आम्हाला सर्दी खोकल्याने येतो तेव्हा आम्ही काढा पितो.
हा, मी पितो.
माझा संपलेला आहे. सार्थक संपव पटापट. हा पी. असा घरगुती काढा ना तुम्ही पण बनवा. 2-3 दिवस आहे ना सलग बनवायचा, म्हणजे रिवरिव असतो ना आपल्या घशाला, खवखव रिवरिव असतो, पावसाळ्याचे दिवस आहेत ना, मग चांगला. रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचा सरळ पी सारखं. आणि ना मग असा काढा घेतला ना म्हणजे 2-3 दिवस सलग घेतला ना खवखव रिवरिव कमी होते, डॉक्टरकडे जायची गरज पण नाही. आणि असा काढा तुम्ही पण बनवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्राम पेजला बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वस्त रहा.
बाय.
बाय. <laughs>